हे बघा, हे आपल्याकडनं ट्रॉली बॅग भेटतात, कंपनीची भेटतात, एरिस्टोकार्ट कंपनीची, जी सात वर्षाची तुम्हाला कंपनी वॉरंटी देते. ह्याची ह्यामध्ये safari कंपनी पण पाहिजे असली तर safari कंपनी आहे, व्ही आय पी पाहिजे असली तर व्ही आय पी आहे, फायबर पाहिजे तर फायबर पण आहे आणि कापडी पाहिजे तर कापडी पण आहे.
हे सगळे आपले, बापरे,
तुटणार पण नाही तुमची. ह्याची जर क्वांटिटी पण पाहिजे असली तर आपल्याकडे शंभरची क्वांटिटी फेकून दाखवा. हे बघा, तुटणार नाही, फुटणार नाही, काय नाही.
हा, अरे बापरे,
हे बघा, अनब्रेकेबल.
हा
होय. बघा, हे दिवाळी ऑफर आहे, चोवीस इंची बॅग फक्त आणि फक्त साडेसातशे रुपये.
फक्त
जे असेल तर मग ही पण आहे ज्याला ट्रॉली येते. हे बघा, हे असं ट्रॉली येते.
हा
ब्रँड नॉन ब्रँड दोन्ही भेटतं ह्यात. हे बघा, हे आपल्याकडे स्कूल बॅग आहे जे आपण प्रिंट पण करून देतोय असं. इथं बघा, प्रिंट पण करून देतोय.
तुम्ही प्रिंट पण करून देताय हो काय?
अं,
महालक्ष्मी बॅग हाऊस यांच्या शॉपचा पत्ता आहे कोल्हापूर गांधीनगर. गांधीनगरमध्ये जर आला तर तावडे हॉटेल आहे. तावडे हॉटेलच्या बरोबर तुम्ही स्ट्रेट आला की स्ट्रेट इथे आपले राधाकृष्ण एंटरप्राइजेस आहे, त्याच्या समोरच आपले श्री महालक्ष्मी बॅग हाऊस आहे, जे होलसेल रिटेल आपल्याला यांच्या शॉपमध्ये सर्व व्हरायटी भेटणार आहेत. आणि बरोबर हा आपला रस्ता जातो जो मेन गांधीनगर एरियात. चला तर आज त्यांच्या शॉपला आपण व्हिजिट देणार आहोत आणि जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या प्रकारच्या यांच्या शॉपमध्ये बॅग रिटेल होलसेल आपल्याला भेटणार आहे. गाईज, कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस, जे की होलसेल रिटेल तुम्हाला सर्व प्रकारचे बॅगांचे व्हरायटी भेटणार आहे. गाईज, हा व्हिडिओ पार्ट टू असणार आहे. तुम्ही पार्ट वन हा व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्ही चेकआउट करू शकता, कारण या शॉपमध्ये तुम्हाला खूप असं बेनिफिट करून भेटणार आहे, जे की तुमच्या शॉपला
हे बघा, हे आपल्याकडे स्कूल बॅग आहे जे आपण प्रिंट पण करून देतोय असं. इथं बघा, प्रिंट पण करून देतोय.
तुम्ही प्रिंट पण करून देताय हो काय?
स्कूल बॅगच्या टायमिंगला, स्कूल बॅगच्या वेळेला किंवा आता गिफ्टला वगैरे आपण हे हे करून देतोय. ह्यात कमीत कमी एकशे तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. जे हम्म हम्म हा प्रिंट करून देणार.
म्हणजे ते आता स्कूलची बॅग असली की स्कूलचं नाव सुद्धा तुम्ही प्रिंट करून देणार.
हा, ह्याचे चार्जेस वेगळे आहे.
ओके
तुमच्या लोगोवर आणि तुमच्या नावावर डिपेंड असते की किती आहे.
ओके
ह्याचं मी प्राइस नाही सांगत, पण बॅगची प्राइस सांगायला लागलोय की एकशे तीस रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे.
हो ओके हो
जे तुम्हाला असं सॉफ्ट कापड मध्ये भेटेल, हे असं एच पी मध्ये भेटेल.
परत ते हे सॉफ्ट आहे, हे गर्लसाठी, स्पेशली गर्लसाठी असं भेटेल तुम्हाला. कलर प्रिंटेड प्लेन मध्ये पाहिजे, प्लेन मध्ये भेटेल.
प्रिंटेड मध्ये, कलर मध्ये.
त्यात असे कलर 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 तर एकदम डिफरंट येणार.
कलर आपल्या हो
ब्लॅक पाहिजे तर ब्लॅक कॉमन आहे, ब्लॅक पण मिळेल, पण ह्यात डिफरंट कलर येणार.
हो
ओरिजिनल जर पाहिजे असली तर safari, तर आपल्याकडे safari पण भेटेल. तीन हजार एम आर पी ची असेल, पण तुम्हाला ह्यात डिस्काउंट करून आपल्याकडे भेटेल.
किती टक्के डिस्काउंट भेटणार मग आपल्याला?
ह्याला तुम्हाला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पर्यंत आसपास भेटेलच भेटेल.
हो का? त्यात ही अशी डिझाईन.
हो होय,
safari ही आपलं ब्रँड आहे.
ब्रँड आहे ओरिजिनल, ते की फर्स्ट कॉपी नाही.
हो, ओरिजिनल.
हा, त्यात फर्स्ट कॉपी पाहिजे असली तर फर्स्ट कॉपी पण आहे, पण हे ओरिजिनल भेटेल तुम्हाला.
हो,
हे कोरियन मध्ये पाहिजे असलं तर Korean school bag, college bag आपल्याकडे भेटेल.
मस्त. हे असे सर्व आपल्याला ह्या बॅगा, म्हणजे हे सर्व बॅगेच आपलं कलेक्शन आहे.
हा, College bag, school bag, gym bag, सगळी व्हरायटी आपल्याकडं एक पण पीस भेटेल.
हा, चला तर मग आपल्या श्री महालक्ष्मी मध्ये तुम्हाला हर प्रकारच्या बॅगा भेटणार आहे, जे की एकदम छोटी ते छोटी एकदम ब्रँडेड पर्यंत तुम्हाला यांच्या शॉपमध्ये बॅगा भेटणार आहेत.
यांच्या शॉप
आता आपण ही स्कूल बॅग बघितली, मगाशी बघितलं आपण असे जे की गिफ्ट म्हणून आपण वीस रुपयाची बॅग सुद्धा आपण देऊ शकतो. तसंच तुम्ही जर कुणाला गिफ्ट वगैरे देणार असेल तर तुम्हाला एकशे तीस रुपयापासून ते तुम्हाला बॅगा भेटणार आहे. क्वांटिटी मध्ये घेतला तर त्या कमी होणार ना मॅडम?
कमी होणार की.
क्वांटिटी मध्ये घेतला तर तुम्ही तुम्हाला त्यात कमी सुद्धा होणार आहे.
हो,
चला तर लवकर लवकर तुम्ही जे गिफ्ट वगैरे देणार असाल, जास्त म्हणजे म्हणतात ना संस्थेला,
संस्थेला वगैरे आपल्याकडे कस्टमर येतात, प्रिंट करून घेतात.
हा संस्था म्हणा किंवा स्कूलमध्ये म्हणा, अनाथ आश्रम, हा
संस्था म्हणा किंवा रक्तदान असेल ना, रक्तदानच्या वेळेला पण आपल्याकडनं प्रिंट करून घेऊन जातात.
घेऊन जातात. मस्त. कारण मला वाटते कमी प्राइस मध्ये चांगले मटेरियल तुमच्या अवेलेबल आहे.
हा, कमी प्राइस मध्ये चांगलं हो मिळणार.
चला लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि अशाच क्वांटिटी मध्ये तुम्ही बॅगा खरेदी घेऊन करू शकताय, जे की अशी तुम्हाला प्रिंट सुद्धा यांच्या शॉपमध्ये करून भेटणार आहे.
हे बघा, हे आपल्याकडे डफल बॅग भेटणार आहेत त्या पद्धतीनं. ह्याला विदाऊट चाक आहेत, त्यामध्ये चार साईज येतात. ह्यात पण तुम्हाला दोनशे अडीचशे पासून सुरुवात आहे. त्यात चाकाची पाहिजे असली तर हा प्लेन मध्ये आणि चेक्स मध्ये भेटेल.
यात डिझाईन आणि साईज
साईज चार भेटणार आहेत आपल्याकडं.
चार साईज, ही एक साईज आहे, ही एक साईज आहे
हो, साईज भेटेल. हा, ही एक साईज आहे, ही एक साईज आहे.
आणि म्हणजे शेवट साईज अशी.
हा, चार साईज, चार साईज, सगळ्यात मोठी साईज पण आहे आपल्याकडं.
हा ओके, मस्त.
अशात कमीत कमी लहान साईज ती आहे. ह्यामध्ये जर चाकाची पाहिजे असलं तर आपल्याकडे चाकाची पण आहे. ह्याला व्हील्स येतात.
जे असं वडू शकतो आपण.
हा, जे आपण वळू शकतोय, असं घेऊ पण शकतोय आणि असं पण घेऊ शकतोय.
हा हा थ्री इन वन.
थ्री इन वन आहे आपल्याकडं.
ओके,
ह्याच्यात व्हरायटी, क्वालिटी आणि साईज सगळ्या भेटतील. नको असेल तर मग ही पण आहे ज्याला ट्रॉली येते.
हे बघा, इथे ब्रँड, नॉन ब्रँड दोन्ही भेटतं. ह्यात सफारीचं जरी पाहिजे असली तर सफारीची पण व्हीआयपी ची भेटते आपल्याकडं.
म्हणजे कंपनीचे वगैरे
ह्याच्यात हा, ह्याच्यात लेदर मध्ये पण आहे, स्क्वेअर मध्ये पण आहे आपल्याकडं. जे सगळ्याच व्हिडिओ मध्ये पॉसिबल होत नाही आपल्याला दाखवायला, पण जेवढं होईल तेवढं मी पॉसिबल होईल तेवढं तुम्हाला दाखवणार.
होत नाही, हो नाही, बरोबर आहे. तुम्हाला खरंच ब्रँडेड असे घ्यायचे असेल तर शॉपला पण
हा, शॉपला या, तुम्हाला ह्याच्यात व्हरायटी, डिझाईन, कलर, साईज सगळं भेटेल तुम्हाला.
भेटेल. ओके, कमीत कमी याची प्राइस किती असेल?
कमीत कमी बघा चारशे पासून सुरुवात आहे स्मॉल साईज.
ओके, चारशे रुपये पासून साईज
हा, ह्या अशामध्ये पाहिजे असली तर अशी टू फिफ्टीला पण आहे आपल्याकडं विदाऊट चाकाची.
कमी प्राइस मध्ये.
चाकाची पाहिजे असली तर फोर हंड्रेड पासून सुरुवात आहे आपल्याकडं.
ओके, मस्त लवकर
हे तुम्ही गिफ्टला पण घेऊन जाऊ शकताय, जे स- सगळ्या प्र- प्रत्येक वेळेला गिफ्टला पण घेऊ शकताय. इथं प्रिंट पण करता येते आपल्याला, प्रिंटिंग करून तुम्ही गिफ्ट पण देऊ शकताय.
हम्म हम्म मस्त. यामध्ये कलर पण आहेत आणि क्वालिटी, फॅब्रिक वगैरे तुम्हाला सर्व चेंज येणार आणि कंपनी सुद्धा चेंज येणार आहे. कंपनीचा हवे असेल तर हेवी प्राइस तुम्हाला द्यावी द्यावी लागणार आहे, पण मार्केटपेक्षा यांच्या शॉपमध्ये कमी प्राइस भेटणार आहे.
कमी प्राइस भेटेल.
ओके, चला तर खूप छान छान व्हरायटी यांच्या शॉपमध्ये आहेत.
हे बघा, हे आपल्याकडनं ट्रॉली बॅग भेटतात, कंपनीची भेटतात, एरोस्टोकार्ड कंपनीची, जी सात वर्षाची तुम्हाला कंपनी वॉरंटी देते. ह्याची एम आर पी प्राइस आहे ना आपल्याकडे भेटते अं, नऊ हजार आठशे पन्नास, पण डिस्काउंट करून तुम्हाला हे कमी रेटमध्ये भेटेल. जे काय ऑनलाईन असेल ते तुम्हाला ते भेटेल तिथं.
म्हणजे आता आपल्याला ऑनलाईन आपण सर्च केले की जी प्राइस ऑनलाईनला असणार आहे तीच तुमच्या शॉपमध्ये.
हा, जी प्राइस असणार आहे ऑनलाईनला तीच आपल्याकडं भेटेल.
ओके, चला तर मग ऑनलाईन करायची गरज नाही आम्हाला.
हा, आणि तुम्हाला ह्यामध्ये safari कंपनी पण पाहिजे असली तर safari कंपनी आहे, व्हीआयपी पाहिजे असली तर व्हीआयपी आहे, फायबर पाहिजे तर फायबर पण आहे आणि कापडी पाहिजे तर कापडी पण आहे.
हे सगळे आपले व्ही आय पी ब्रँड.
हो, ब्रँडचे ओनली ब्रँड,
मस्त. हे सर्व आपले व्हरायटी.
Aristocrat, V I P, Safari, Travel Go म्हणून असं कंपनीचं. ह्याचा एक डेमो दाखवते मी, जे ही तुटणार पण नाही आणि फुटणार पण नाही तुमची.
बापरे,
ह्याची जर क्वांटिटी पण पाहिजे असली तर आपल्याकडे शंभरची क्वांटिटी पाहिजे असली तर आता पण भेटेल. हो, हेवी.
एवढं हेवी.
तुम्हाला फोल्ड करून पण दाखवतो ह्याचं. ह्याच्यावर मी उभारले तरी तुटणार नाही हे.
हा
होय, पाच मजल्यावर फेकून दाखवा. हे बघा, तुटणार नाही, फुटणार नाही, काय नाही.
हा, अरे बापरे,
हे बघा, अनब्रेकेबल.
हा
होय, ह्याच्यावर शंभर किलोचं जरी वजन, दोनशे किलो जरी ह्याच्यावर उभारलो तरी तुटणार नाही.
बापरे, तो तुटणार नाही.
घ्या मा, घ्या.
म्हणजे वर्षानुवर्ष आपण हे वापरू शकतो.
हा, वर्षानुवर्ष आहे बघा.
बापरे, मस्तच.
ह्याच्यात साईज भेटेल तुम्हाला, तीन साईज भेटेल, कलर साईज तिन्ही भेटेल आपल्याकडं.
कलर साईज मस्त
वीस इंच, चोवीस इंच, अठ्ठावीस इंच आणि प्लस कलर.
कलर मस्तच अशी बॅग आहे. मॅडमने डेमो दाखवलेलाच आहे आपल्याला. मी तर एकदम भिले, आता तुटते का काय, पण नाही.
नाही, हे तुटणार नाही, अजिबात तुटणार नाही. हे मी किती जरी आपटलं तरी तुटणार नाही. आ पाहिजे असलं तर तुमची ताकद लावून इथं येऊन तुम्ही आपटून बघा. माझी ताकद ठीक आहे, राहू दे. कोणी जेंट्स येऊ दे, आपटून दाखवू दे.
बाप रे बाप, बस बस बस.
आणि जरी बॉडी बिल्डर जरी येऊन दाखवलं तरी चालेल.
<laughs> नाही नाही मला, कारण गाईज तुम्ही बघू शकताय, तुम्हाला पण पटलं असेल, मला तर पटलं बाबा शंभर टक्के, कारण ही अशी आपल्याला हेवी बॅग भेटणार आहे आणि जी की वॉरंटी वगैरे काही याला मला तर वाटते लागणारच नाही, नाहीच लागणार हो, कारण
बस. ह्याला तर वॉरंटीची पण गरज लागणार नाही आहे. वॉरंटी आणि गॅरंटीची पण गरज लागणार नाही. एकदा घेतला की परत हा विषय तुम्हाला घ्यायची गरजच लागणार नाही आहे.
गरजच नाही.
कारण मी स्वतः घरी वापरते, माझ्याकडे पाच वर्ष झालेले आहे, तुटलेली पण नाही, फुटलेली पण नाही, डॅमेज पण कुठनच नाही. आणि चेन पण ह्याच्या चांगले आहेत आणि हे आठ व्हील आहेत, जे आता आपण किती जरी दाखवलं तरी हे तुटत नाही, फुटत नाही, काहीच नाही.
हा हो, तरी पण तुम्हाला सात वर्षाची ही वॉरंटी दिले त्यांनी, पण मला वाटते काय होणार नाही. मस्त वॉशेबल, वॉशेबल आहे आणि मस्त.
वॉशेबल आहे, वॉशेबल. हा
चला तर लवकरात लवकर मला वाटते खरेदीला यावंच लागणार आहे तुम्हाला. असे जर ट्रॉली बॅग किंवा आपले जे बॅग हाऊस मध्ये तुम्हाला काय काय लागतं ते सगळं बॅग ह्यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर लवकरात लवकर गांधीनगर येथे असलेल्या आपल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस यांच्या शॉपला लवकरात व्हिजिट द्या आणि असेच एकदम मॅडमने डेमो दाखवलेले तसे बॅग तुम्ही खरेदी करू शकताय.
बघा, हे दिवाळी ऑफर आहे, चोवीस इंची बॅग फक्त आणि फक्त साडेसातशे रुपये.
फक्त साडेसातशे.
जे हो फक्त साडेसातशे रुपये दिवाळी ऑफर आहे फक्त ही दिवाळी ऑफर.
अरे हो,
काय तुम्ही हे युट्यूबला बघून तुम्ही जर बाराही महिने जरी आला तरी तुम्हाला साडेसातशे ला बघणार, फक्त ह्या व्हिडिओवरच मिळेल.
तरी
तुम्ही हा व्हिडिओ दाखवायचा आणि साडेसात बॅग घेऊन जायची तुम्ही.
रुपयाला ही. अरे वा, मला वाटते साडेसातशे म्हणजे काहीच नाही,
आणि ते पण फक्त चोवीस इंची आहे, असं नाही की हे वीस इंची आहे, हे फक्त चोवीस इंची आहे.
छोटी. हा, कारण मी स्वतः खरेदी केले तर सात आठ हजारला मी बॅग घेतली ही.
होय होय होय.
मस्त बघू शकता. चला तर मग ह्या आपल्या दिवाळीला खरेदी मला वाटते खूप छान जाणार आहे. चोवीस इंची बॅग ही आपल्याला फक्त साडेसातशे ला भेटणार आहे, जे की
हा व्हिडिओ दाखवायचा मला आणि साडेसातशे ला ही बॅग घेऊन जायचं तुम्ही, ते पण चोवीस इंच.
मस्तच, खूप छान. म्हणजे तुम्ही आता बंपर ऑफर लावलेलीच आहे.
होय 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 होय.
बंपर ऑफर मध्ये आपल्याला खूप छान अशी बॅग भेटणार आहे, जे की कलर.
हा ह्याच्यात तीन कलर येतील, ब्ल्यू, रेड आणि असा कलर येईल.
हा चला तर आपल्या श्री महालक्ष्मी जे की गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस मध्ये तुम्ही बघू शकताय, ही बॅग आपल्याला फक्त साडेसातशे रुपयाला भेटणार आहे, जे की मार्केट प्राइस मध्ये आपल्याला ही सात ते आठ हजार रुपये मध्ये आपल्याला भेटते. ते यांच्या शॉप मध्ये फक्त साडेसातशे रुपयाला भेटणार आहे. लवकरात लवकर हे अशी बॅग खरेदी करण्यासाठी यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांच्या शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीन आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटणार आहे.
मॅडम, आपल्या शॉपचा पत्ता कुठे आला मग हा?
तावडे हॉटेलमधनं आतमध्ये एंट्री केला की गांधीनगरला गांधीनगरला रस्त्याला रोडलाच आहे सरस्वती साडी डेपो आहे. त्याच्या जरासं पुढे यायचं, आ- जरासं पुढे आल्यानंतर डाव्या हातालाच महालक्ष्मी बॅग हाऊस म्हणून आहे.
ओके, चला तर आपल्या मला तर वाटते ह्या अशा बॅगा खरेदी करण्यासाठी आपल्या श्री महालक्ष्मी बॅग यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्यावी लागणार. धन्यवाद मॅडम.